मी गोपाळ रामचंद्र झंवर. आता आमच्या प्रभाग क्रमांक 4मधून देशमुख मालकांची जी रॅली निघाली होती, या रॅलीला मोठ्या प्रमाणात येथील मतदारांचा प्रतिसाद होता आणि येथील महिला बंधू भगिनींचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. त्यामुळे या प्रतिसादावरून आम्ही असं सांगतो की यावेळी देशमुख मालक हे पाचव्यांदा विजयी होतील, ह्यात काही कुठलीही शंका नाही. कोणीही शंका बाळगण्याचं कारण नाही. विरोधक काही बोलतील पण देशमुख मालक हे 100% निवडून येणारच आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते टॉप 10मधील आमदार दिसतील आणि कॅबिनेट मंत्रिपद हे त्यांना मिळावं हे मी श्रीराम चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो आणि ह्यावेळी भरपूर मोठ्या प्रमाणात देशमुख मालक हे विजयी होतील.
आज प्रभाग क्रमांक 4च्या वतीने पदयात्रा काढण्यात आली. शिवगंगा मंदिराच्या इथून मराठा वस्तीमध्ये एवढा प्रतिसाद होता की त्या ह्या भागामध्ये आमचे गरीब बुरुड समाज, इतर समाज करून खाणारे लोक आहेत, पण तिथं आम्ही केलेली विकास गंगा हे लक्षात घेता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय विजयकुमार देशमुख यांना निवडून आणण्याचा चंग बांधलेला आहे.
क्रमांक 4च्या वतीने माननीय नामदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारार्थ आजची प्रचार रॅली येथे संपन्न झाली. येथे हजारोंच्या संख्येने आपल्या इथे उपस्थित प्रभागातील नागरिक उपस्थित होते आणि आमच्या सगळ्या प्रभाग क्रमांक 4च्या नागरिकांना विश्वास आहे, मालक हे 1 लाख मताच्या लीडनं निवडून येणार हे हमखास गॅरंटी आहे.
आज प्रभाग क्रमांक 4 शहर उत्तरमधील प्रभाग क्रमांक 4मधील महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख मालक यांची जी पदयात्रा निघाली आहे ही विकासाच्या जोरावर निघालेली आहे. 4 टर्म झालेले आमदार विजयकुमार देशमुख हे विकास पुरुष आहेत. त्या अनुषंगाने जर आज विचार करायला गेलं तर इतकी मोठी गर्दी होती, इतकी मोठी पब्लिक, स्वयंस्फूर्ती लोकं आलेले होते. तर यंदाच्या याच्या वेळेस निवडणुकीत भरघोस मताने निवडून येणार देशमुख मालक हे 100%.
248 शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून माननीय विजयकुमार देशमुख हे भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. solapur शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचं असलेली ही निवडणूक 4 वेळा आमदार आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सहभागी होत असताना भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला अभेद्य आणि कायम राहील यात शंका नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्की विजय देशमुख हे त्या ठिकाणी आमदार म्हणून असतील. कदाचित भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेत आल्यानंतर एक मंत्री म्हणून सुद्धा ते पुन्हा एकदा solapur शहराला नावारूपाला येतील यात शंका वाटत नाही. आणि निश्चित आणि निश्चित लाखो मताच्या मताधिक्याने विजय देशमुख या ठिकाणी निवडून येतील. आणि हे होत असताना solapur शहरामधील तीनही आमदार भारतीय जनता पार्टीचे नक्की त्या ठिकाणी त्या विधानसभेमध्ये असतील अशी आम्हाला खात्री वाटते. कारण solapur शहरामध्ये सर्व भागामध्ये फिरत असताना, सर्व भागातल्या वातावरणाचा त्या ठिकाणी विचार करत असताना, मतदारांचा कल पाहता solapur शहरातील तिन्ही आमदार, दोन देशमुख आणि एक देवेंद्र कोठे, हे तिघही त्या ठिकाणी निश्चित निवडून येतील अशी आम्हाला आशा वाटते. शिवसिद्धरामेश्वर नक्की यश मिळेल, यश देईल असे आम्हाला.